श्रीराम. श्री गुरुदेव पाठातील 11, 12 आणि 13 क्रमांकाचे अभंग आज म्हणायचे आहेत. <clears throat> माझ्या गुरुदेवे थाटले दुकान, उदिम करून राहे तेथे. असोनी कापडी लौकिकी व्यापारी, दिसे व्यवहारी गुंतलासे. ग्राहिका कापड मुमुक्षुंसी ज्ञान, साधकांसी दान कैवल्याचे. मकरंदे पायी केली विनवणी, स्वानंद भुवनी स्थिर केले. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेवे भावार्थ दीपिका, निरूपण देखा नित्य केले. गुरुगम्य सूक्ष्म अर्था प्रकटत, अंतरंग मात सांगितली. गुरु आत्मशास्त्र त्रिविध प्रचिती, अद्वैत वर्णिती प्रवचनी. प्रबोधन हेची गुरु सेवा व्रत, सांगे मकरंद गुरु पाठी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव परम कृपाळ, त्याचे निर्मळ जीव भाव. भक्तांचे लालन ही तो त्याची लीला, भक्त प्रतिपाळा झटतसे. दातृत्वे अगाध देई आत्मधन, सुखाचे निधान भाविकांसी. रामकृष्ण हरी मंत्र सांगितला, सामान्य जीवाला तारायासी. मकरंद म्हणे हा तो हित करता, तारक रक्षिता भक्तांसाठी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा.
हरी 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 हरी. माझिया मनाची बैसली आवडी, अवसान घडी एकी नेघे. माझिया मनाची बैसली आवडी, अवसान घडी एकी नेघे. पाय चित्ती रूप डोळ्यांची बैसले, चिंतने गोविले मुख सदा. अवघियांचा झाला विसर हा मागे, वेध हा श्रीरंगे लावियेला. तुका म्हणे कानी ऐकिली मात, तोची झाला घात जीवपणा. माझ्या मनामध्ये रूपाची आवड इतकी बसलेली आहे, माझ्या मनाला रूपाचे वेध इतके लागलेले आहेत की अवसान घडी एकी नेघे, थोडा काळ देखील आता त्या वाचून मला राहवत नाही. पाय चित्ती रूप डोळाची बैसले. माझं चित्त पायांचं चिंतन करतं आणि रूप माझे डोळे रूपाच्या ठिकाणी जणू ठाण मांडून राहिलेले आहेत. चिंतने गोविले मुख सदा, आणि चिंतन त्याच्या मुखाविषयी हर तऱ्हेनी गुंतून गेलेलं आहे. माझं चिंतन त्याच्या रूपामध्ये गुंतून गेलेलं आहे. अवघियांचा झाला विसर हा मागे, वेध हा श्रीरंगे लावियेला. आणि बाकी म्हणजे श्रीरंग सोडला तर उरलेले सर्व यांचा विसर पडलेला आहे. त्यांचा आठव आता मागं पडलेला आहे आणि एका श्रीरंगाचा वेधच लागलेला आहे. तुका म्हणे कानी ऐकिली मात, तोची झाला घात जीवपणा. Tukaram maharaj असं म्हणतात की त्याची गोष्ट कानावर आली.